हा शेतकरी मित्रांनो नमस्कार. डी के ऑर्गॅनिक सेंद्रिय शेतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण हे सहा फुटाचं लावून दाखवतो आहे. तिच्यामध्ये पावसामुळे जरा जास्त जो आपला सलम होता, ताग जो होता तो जास्त उंच आला आहे, असा पाच फूट आला आहे. तर आपण आता काय केलं आहे, सहा फुटामध्ये दोन फूट असं टाकला होता ताग, तर इकडून दोन फूट आणि तिकडून दोन फूट असं कुळवलं आहे आणि मध्ये एक दीड फुटाचं एक फुटाचं अंतर असं राहिले. तर मित्रांनो बघा हे ताग किती उंचाला बघा, ह्याची काडी बघा, अशी मोठी काडी, एवढी अशी बोटा एवढी काडी. तर मला काय म्हणायचं आहे, पाला तर आपल्याला फायद्याचा आहे, पण पाल्यापेक्षा लाकडामध्ये जास्त सेंद्रिय कर्ब असतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त फायदा होणार आहे. तर आता हा जेवढा काही निघाला तो ऊसाच्या साईडला लावून आपण सऱ्या सोडतोय. आणि ऊसाचा फुटवा बघा, एका बटाला सात आठ सात आठ असे ऊस फुटलेत. तर आता हा सरी सोडल्यानंतर पाण्याला वाट करायची आपल्याला, पाण्याला वाट सऱ्या सोडल्याच्या नंतर हा जो दिसतोय सलम हा टोटल खालून एक फूट दीड फूट सोडून कापून टाकायचा, जो आच्छादनासाठी वापर करायचा आहे. तर मित्रा हो, ऊसाची पण वार वाढ भरपूर चालू आहे आता आणि सलमाची पण वाढ झाली. आता सलम आता सऱ्या सोडून एक कंप्लीट आपण कापून टाकण्याच्या अगोदर सऱ्या सोडल्याच्या नंतर अख्ख्या रानामध्ये आता दोन्ही साईडला आपल्याला सऱ्यामध्ये उडीद पण टाकायचा आहे. आणि उडीद टाकून खालून पाटपाण्यानं पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्या दिल्या आपल्याला त्रिसूत्री टाकायची आहे. त्रिसूत्री टाकल्याच्या नंतर हा जो सलम आहे हा सेंटरमध्ये राहिला, हा टोटल कापून ह्याच्यासाठी आच्छादन करायचं आहे. ह्याच्या साईडला पाण्याला वाट सोडून साईडनं आच्छादन करायचं आहे. तर काय होईल, आता सेंद्रिय कर्ब तर आपला हरभऱ्याचा बीड पण झाला, आता ही सलमाचा पण बीड झाला, सेंद्रिय कर्ब वाढला. आता आपलं सऱ्या सोडून अजून उडीद वापवायचा आहे, म्हणजे गवताला पर्याय. आता गवत वापरू द्यायचं नाही. पण गवत जर नाही उडीद टाकलं तरी गवत तेवढं वापरणार नाही का, आता सूर्यप्रकाश लागणार नाही, वार लागणार नाही, पण आपला उडीद टाकणं गरजेचं आहे. ते छोटं मोठंसुद्धा गवत वापरणार नाही आणि उडीद काय करेल, नायट्रोजन स्थिर करेल. आणि ऊसाची जी कळा आहे ते शेवटपर्यंत अशी हिरवीगार ठेवेल बरं का, अजून पुन्हा ऊस जाईपर्यंत. त्यासाठी उडीद टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ओल्यामध्येच त्रिसूत्रीचा वापर करायचा आहे. आणि त्रिसूत्री टाकल्यावर जीवजंतू आमंत्रित होतील, गेचवे गांडूळ निर्माण होतील आणि त्याच्या ह्याच्यासाठी आच्छादनासाठी आपल्याला ह्या सलम कापून साईडला टाकायचा आहे. तर मित्रांनो आता ह्या ऊसाला बघा चार साडेचार साडेचार महिन्यापर्यंत झाले, चार महिने झाले मग समजा की आता पाचवा महिना लागला आहे. तर मित्रांनो ह्या पद्धतीचं बघा, एका बेटाला आहे बघा ऊस बघा, फुटवे बघा, सात आठ सात आठ का एक डोळाच आहे. तर कसं आहे, सेंद्रिय शेतीमध्ये पण बरंच करावं लागतं बरं का, असं काहीच करायचं नाही म्हटल्यावर काहीच येणार नाही. तर काही काही गोष्टी आहेत त्या अशा करत जायला पाहिजे. ठीक आहे, आपण नंतर भेटू.